सरकारने ओबीसीच्या आंदोलनाची तात्काळ दखल घ्यावी या मागणीसाठी बीड जिल्ह्यामध्ये ओबीसी बांधव आक्रमक झाले होते. त्यांनी गोपीनाथगड व परळी परिसरामध्ये महामार्गावर टायर जाळून ओबीसी बांधवांनी रास्ता रोको केला. सदर घटना मंगळवार दिनांक 18 जून रोजी मध्यरात्री घडली आहे. तात्काळ ओबीसीच्या आंदोलनाची दखल घ्यावी, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावू नये या मागणीसाठी वडीगोद्री जिल्हा जालना या ठिकाणी लक्ष्मण हाके हे उपोषणाला बसले आहेत. मात्र सरकारचे याकडे दुर्लक्ष आहे. तरी तात्काळ सरकारने याकडे लक्ष द्यावे आणि ओबीसीच्या मागण्या मान्य कराव्यात व लेखी आश्वासन द्यावे यासाठी बीड जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी याचे उद्रेक पाहायला मिळत आहेत. मध्यरात्री ओबीसी बांधवांच्या वतीने महामार्गावर टायर जाळून तसेच रास्ता रोको आंदोलन करत या घटनेचा त्यांनी निषेध केला.
घेतलीच पाहिजे. आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. एकच पर्व पंकजाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. धनंजय मुंडे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छगन भुजबळ साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लक्ष्मण हाके साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लक्ष्मण हाकेच्या उपोषणाच्या मागण्या.